नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपली आदमापूरची ट्रिप. आता तुम्ही म्हणता तू किती वेळा आदमापूरला जातो, पण जावं लागतंय का तर मित्रांनी अचानक विषय काढला की चला येऊ जाऊन, आणि ठीक आहे ठरलंय असंच अचानक वातावरण. आणि मित्र येते तर आता वाजले तर 5:50. तर कोल्हापूर, आदमापूर आणि बरंच अजून 1-2 पॉईंट आहेत, तेवढं करायचं नियोजन आहे. सगळे गाडीवालेच मित्र येतं, आमचे दाजी पण आहेत, तर मित्र येतात. आता गाड्यांना 5 मिनिटं कस्टमर लेट आला तरी म्हणतात कस्टमर लेट झाला असं तसं. आणि 5 वाजता निघायचं नियोजन होतं, गाडी निघल्या 7 वाजता. <laughs> 5 मिनिटं का बाहेर जायचे कस्टमरला तर 5 मिनिटं वेट वा टायमिंग लागेल का नाही, तर गाड्यांना 5 मिनिटं कस्टमर लेट झाल्यावर सुद्धा जमत नाही. आणि 5 वाजता निघायचं नियोजन होतं, आता वाजल्या 7, आताच एक मुहूर्त लागलाय. काय चाललंय? काय?
तेव्हा जाग्यावर, तेव्हा जाग्यावर.
मित्रांनो, साताऱ्याच्या जवळजवळ आलो आणि आता विषय काय झालाय की म्हणजे आता म्हणजे जस्ट 8 दिवसापूर्वीच मी कोल्हापूरला येऊन गेलतो आणि मित्रांसोबत जाण्याची मजाच वेगळी असते. म्हणजे जे लोक मित्रांसोबत अशा कंटिन्यू ट्रिप काढत असते त्यांच्या लक्षात असेल. म्हणजे दिवसभर आम्ही गाडी चालवलो. दाजी तुमचा धंदा किती झालाय हो?
3000 झालाय.
3000 रुपये. नवत किती झालाय?
काल तर आजचा म्हणून 7000.
7000. आणि माझा 2500 धंदा झालाय. तर म्हणजे दिवसभर आम्ही 7-8 वाजता गाडी चालवली आणि आता संध्याकाळी आदमापूरसाठी निघलो. पण आज म्हणजे एनर्जी लेवल एवढी आहे की असं म्हणजे कंटाळाचं काही नामोनिशानच नाही. तर सांगायचं तात्पर्य हे की मित्रांसोबत असं फिरायला जात जा. आणि लय तले आम्ही 6 महिन्यापूर्वीच असं आदमापूरला येऊन गेलो होतो आणि असं वाटत नाही 1% सुद्धा की बुवा आताच घेऊन जाऊन आलो तर आता परत कशाला जायचंय, परत त्याच एनर्जीने चाललो. आणि म्हणजे फिरणं गरजेचं आहे हे सांगायचंय मला. मित्रांनो, कोल्हापूरला जर कधी येत असेल ना तर कासेगाव म्हणून बँगलोर हायवेलाच एक गाव आहे, तिथं CNG pump online असतो, तर तिथं तुम्ही भरू शकता. आणि ऑनलाईन पंप आहे आणि गर्दी पण मी दोनदा तीनदा भरलाय, त्याच्यामुळे गर्दी नसते, भरू शकताय. हे बघा, हे गाव आहे, बँगलोर हायवेलाच पडतं आणि इथं दोनदा तीनदा CNG भरलाय मी, गर्दी अजिबात नसते, त्याच्यामुळं लोकेशन सेव्ह करून ठेवू शकता. मी तुम्हाला लोकेशन सुद्धा देऊ शकतोय. वाजले 11:30 आणि आता जवळजवळ कोल्हापूरच्या जवळजवळ आलो. मस्तपैकी जेवण केलं इथं कोल्हापूरच्या जवळ येऊन. तर आता बघू डायरेक्ट बाळूमामाच्या मंदिरापाशी जाऊन मला वाटतं रूम घ्यावा, बघू. पण थंडी भरपूर आहे, मस्तपैकी कंटिन्यू राहा.
तर आता वाजले 1 वाजून 20 मिनिटं, जस्ट पोहोचलो आदमापूरमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी जर कोणी मुंबई बँगलोर हायवेने जर रात्रीचा प्रवास करत असेल ना, तर त्या ड्रायव्हरला रात्रीचा अलर्ट राहणं फार गरजेचं आहे. का तर दर 5-6 किलोमीटरला डायव्हर्जन येतो, सगळ्या ठिकाणी पुलाची कामं चालू आहेत. त्याच्यामुळं झोप ही ड्रायव्हरच्या डोळ्यापर्यंत जवळजवळपर्यंत नसली पाहिजे. का तर आमचे सगळे गडी जेवण केल्याच्या नंतर सगळे झोपी गेले. जे जेवण करायच्या अगोदर मस्त धांगडधिंगा करत होते आणि मलाच म्हणत होते तू झोपू नको बरं का, आणि सोपं नाही बरं का, आणि सगळे त्यांचाच कार्यक्रम वाजला. आणि परत म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की काय झालं, वा 500 रुपयाची रूम केली आणि मला सांगत होते झोपाची ना, असं होईन तसं होईन, सगळे पसारले. <laughs> आणि मी इतका हुशार गडी होतो म्हणून राहिलो. आणि एक माझ्यातर्फे तुम्हाला सल्ला राहीन की ज्या माणसाला गाडी चालवायची असते ना त्यांनी 100% जेवायचं नाही, 70-80% जेवायचं. काय होतं, नाकाली उत्तर जर जेवलं ना तर एसीची राईट तोंडावर हवा लागते आणि ड्रायव्हरला झोप लागण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे जर हायवे रनिंग असेल तर ह्या गोष्टी टाळा, 100% जेवू नका स्पेशली ड्रायव्हरनी. आणि जेवायच्या अगोदर तुम्ही फिक्स करायची गाडी कोण चालवणार आहे. आता माझी गाडी होती तसं बी ही गाडी जरा दिवसभर गाडी चालवून दमली होती, म्हणलं चालवतो मीच, काय विषय नाही, उद्या का चालवते नाही कोणी बी, काय विषय नाही.
नाही, उद्या दिवसभर मी चालतो मास्क बघतो, दिवसभर झोप.
आमच्या गाडीला कटळून आलता, म्हणलं चालवतो बुवा आता काय.
नाही गलबे साहेब, उद्यापासून गाडी आम्ही चालू बस का.
बस.
बर
गलबे साहेब नंबर 1 ड्रायव्हर आहेत हा.
5 स्टार रेटिंग आहे.
5 star rating, 5 star.
चांगले 150-150 kilometre त्यांना कळलंच नाही कधी. हॉटेलमधून जेवलं की 5-10 मिनिटात झोपले गाडी, डायरेक्ट आदमापूरमध्ये आले उठले. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आदमापूरमध्ये. आता वाजले 8:30 आणि आता चाललोय आम्ही दर्शन करण्यासाठी. मस्तपैकी झोपा वगैरे व्यवस्थित झाल्या, चांगलं हॉटेल होतं, काही अडचण नाही. आता मस्तपैकी नाश्ता करायला आलो, नाश्ता वगैरे केला आणि आता जाऊया पुढच्या वाटेवर. आता निघालो तो बाळूमामाचं दर्शन करून मेतके या ठिकाणी. तिथं बाळूमामांनी उभारलेला एक स्तंभ आहे. त्या स्तंभाची अशी मान्यता आहे की हा खांब स्तंभ वेगळा आहे वय मग.
स्तंभ नाही, खांबन. वेगवेगळे ती.
हा
अरे स्तंभ म्हणजे ते शौर्याचा असतो स्तंभ.
अरे स्तंभ म्हणजे काय, आता काय तुम्ही कुठे चुकून ड्रायव्हर झालाय, पण ते स्तंभ खांब ती भावना समजून घ्या तुम्ही.
खांब एकच.
तर खांब आहे आणि तिथं अशी मान्यता आहे की त्या खांबाला,
मान्यता म्हणजे बाळूमामा दरवाजा मान्यता काय, सरकार मान्यता काय झालं?
अरे तुम्ही तुम्हाला काय करायचे?
हा, मान्यता कसं काय विषय तिथे?
बर,
मान्यता शब्द कसं काय बरोबर मावा तिथं? मान्यता शब्द बरोबर बसतोय का?
असं म्हण तिथं असं असं म्हणणं आहे लोकांचं किंवा भाविका
हा, असं म्हणणं टाक ना तू. मान्यता कसं काय टाकतो?
असं म्हणणं आहे,
भक्तांचं आहे म्हणणं, भक्तांचं असं म्हणणं आहे की नाही का.
मान्यता कसं काय? शासकीय निवासस्थान आहे का ते? हा, त्या खांबाला हात लावल्यानंतर असं तसं होतं.
आणि
हात लावल्यानंतर ना येड हाणावं लागतात कितीतरी, तर
येडा
नाही नाही,
येड हाणावं लागत.
येडा घातल्यानंतर बोध बाधा असं म्हणणं.
काय
सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा, नाही होईन कार्यक्रम. काही काय विषय. तर तिथं येड हाणावं लागते. तर ते अशी मान्यता आहे की भूत बाधा, निगेटिव्ह शक्ती आपल्यापासून लांब जाते अशी मान्यता आहे. तर हे किती खरं आहे किती खोटं आहे मला माहित नाही, पण भरपूर लोक लांबून लांबून तिथं जातात आणि आम्ही सुद्धा तिथं चाललेलो आहेत. आणि बाळूमामांचं सुद्धा जर सांगणं झालं तर त्यांनी त्या काळात केलेली भविष्यमान आहे वाणी आज खरी ठरते असं लोक बोलतात. आणि म्हणजे ते चमत्कारिक शक्ती होती त्यांच्याकडं. आणि त्यांचं म्हणजे असा फार जुना काळ नाही, आत्ताच्या काळातले ते म्हणजे संत होऊन गेले. किती काळ आहे हो त्यांचा?
आता त्यांनी 1966 ला समाधी घेतलेली
1966ला. म्हणजे कोणतरी मला म्हणलं होतं की त्यांच्यासोबत राहिलेली माणसं आता सुद्धा वास्तव्य करतात.
आहेत अजून आहेत.
मग आता काय माहिती, पण आम्ही येतो असं श्रद्धेने. मित्रांनो, माझी इज्जत घालायला ह्यांना काही सापडाना म्हणून माझ्या शर्टावर यांनी विषय आणलाय आणि मला म्हणतात तू लेडीजचं शर्ट घातले तर तुम्ही सांगा आता विषय काय आहे बरं का. आपल्या जनरली नॉर्मल शर्टला राईट साईडनी गुंड्या असतात, तर माझ्या ह्या शर्टाला लेफ्ट साईडनी गुंड्या आहेत आणि ह्याला खिसा बी नाही. आणि ह्याला <laughs> अरे का रे, रस्त्याच्या कडेवरून मी शर्ट घेतलेले 150 रुपयाचं आणि ती 6 महिने जर घालितोय मी, आतापर्यंत फाटलं नाही आणि काहीच नाही. तर ही गडी म्हणतात तो लेडीजचं शर्ट घातलंय, तर लेडीजला असलं पांढरं शर्ट असते का तुम्ही सांगा बरं नीट?
असतं ना.
लेडीजला म्हणजे कॉलेज स्टुडंट मुलींना असते.
नाही नसतं, काय बी नका काढू. आता हो का, आता हे नियम आपल्या प्रत्येक शर्टाला राईट साईडनी गुंडे असतात, पण माझ्या या शर्टाला काय झालंय लेफ्ट साईडनी गुंडे दिल्या.
अरे पण
तर
अरे पुढून शिलाई फक्त
हॅलो
पण मला वाटतंय ते टेलरची चुकी असू शकते का नेमकं कमेंट करून सांगा नेमकं
पुढून शिलाई लेडीजला असते पुढून शिलाई.
हा बोला सर.
काय विषय. पण हे म्हणजे अजिबात ओळखू येत नाही, म्हणजे
घेतली गाडी
लेडीजचं आहे का म्हणजे आता ती म्हणतात लेडीजचं आहे, पण आम्हाला नाही वाटत लेडीजचं आहे. फक्त गुंड्या हिकाडी तिकडे झालेत आणि याला खिसा नाही.
घेतली का नाही? आणि आता काय
मेतकी बाळू मामा
आता ते काही सामान पडले का आपल्याला, त्यांना कुठं द्यायची ती.
वा, श्री क्षेत्र मेतके मंदिर.
आता वाजलेत 12 आणि मस्तपैकी दर्शन केले आणि जेवण सुद्धा इथं केलं. आणि आता चालू कुठं कनेरी मठ बघायला.
कनेरी मठ
तर बघू, मागच्या वेळेस राहिला होता पण ह्या वेळेस बघू काय सिस्टीम आहे. अरे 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 थोड्या थोड्याहून रे, थोड्याहून राईट चालली होती.
नजर लागली.
हा वन्स मोर. हा हा केलं पण. हा टॅलेंट हो, टॅलेंट टॅलेंट. उगाच जेसीबी ड्रायव्हर नाहीत म्हणत. मित्रांनो, आता आमची माझी आणि दाजीची पैन लागलेली आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त कुठल्या जिल्ह्यात साखर कारखाने जास्त आहेत.
साखर कारखाना
माझं म्हणणं आहे नगर जिल्ह्यात आणि दाजीचं म्हणणं आहे सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर.
आणि ह्या दोन्हीपैकी जो जो कोणत्या तर नगरमध्ये नसलं, सोलापूरमध्ये नसलं तर मग काय करायचं?
नाही मग कॅन्सल झालं, पेन कॅन्सल, पेन
मग हा बरं, मग कॅन्सल. पण असा विषय आहे की जर सोलापूरमध्ये जास्त असलं तर माझ्या गाडीचा म्युझिक सिस्टम मी दाजीला 4000 देणार आहे. आणि जर नगरमध्ये असले तर 6000 घेणार आहेत.
तर ते 6,000.
मी स्क्रीन टाकणार आहे ना, माझ्या गाडीतला साधा आहे, त्याच्यामुळे अशी सिस्टीम ठरली. तर आता मी करतो सर्च. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? बाळूमामा चांगलं. अरे ये नाही म्हणत, नेटवर्क ये नाही रे,
नाही नाही, ते सर्च सर्च करते नेटवर.
फिरत आहे.
महाराष्ट्रात सध्या सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत. याबद्दलची अधिक माहिती खालीलप्रमाणे आहे. मुख्य तपशील. प्रथम क्रमांक सोलापूर जिल्हा.
वा,
हरलं रे, पण
सोलापूरमध्ये सहकारी आणि खाजगी प्रायव्हेट अशा दोन्ही प्रकारच्या साखर कारखान्यांची संख्या.
म्हणलं होतं तरी सोलापूर आहे.
दुसरा क्रमांक अहमदनगर, अहिल्यानगर.
अयो, दुसरा काय म्हणणं करते रे.
दुसरा नगर आहे दुसरा.
महत्त्वाचे मुद्दे. साखरेचे कोठार, शुगर बोल. जरी कारखान्यांच्या संख्येत सोलापूर आघाडीवर असला तरी अहमदनगर जिल्ह्याला ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्राचे साखरेचे कोठार मानले जाते.
तरी नगर.
अरे ती मग मला नगर जिल्ह्यात साखर सम्राट माहिती मला, नगर जिल्हा. पण आपला विषय पॉईंट काय आहे? सगळ्यात जास्त साखर कारखाने कुठे?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही मागच्या किती बुडवल्यात.
नाही नाही नाही, चिडी काय खेळायचं नाही, चिडी खेळायचं नाही.
नाही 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 नाही,
चिडीला नाव नाही.
चिडक काय चिडक काय.
चिडके काय चिडके नाही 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 नाही.
चिडीला
इथून मागा त्यांनी 5-6 पैनी हारले, एका बी पुरे नाही केलं.
अरे एक दिल नाही, एक दिल नाही
हा तसं मी
मला तुम्ही कपडे घेऊन दिलेत का?
आजपर्यंत.
कपडे घ्या.
कपडे दिले का?
अरे 4000 टेप ठरला ना.
नाही नाही, आधीच्या पहिले किल्ला करायचं मग नाही.
हा आधीची पैनी क्लिअर करायच्या. आता आलो तिथं कनेरी मठामध्ये. मागच्या वेळेस बघायचं जो राहिला होता त्यावेळेस, ह्या वेळेस सगळा बघून घेणार आहे. बघू काय आहे इथं.
आता गुगलला सर्च करून पाहिलं तर इथं 100 ते 200 वर्षापूर्वी कशी जीवनशैली होती ना, तर ती दाखवलेली आहे. तर बघू आता, आज मी पण बघितलं नाही आतापर्यंत, फक्त मित्रांकडूनच ऐकलंय की बा काय विषय आहे. तर आता प्रत्यक्षात जाऊन बघू. मागच्या वेळेस इथं गेटवर येऊन गेलो, पण मित्र जरा प्लॅनिंग बदलला, त्याच्यामुळं तो विषय सोडून द्या. पण आता ह्यावेळेस सगळे एक्सप्लोर करणार आहे, तर कंटिन्यू राहा. सिद्धगिरी म्युझियम. मूर्त्यांना हात लावू नये, चला लवकर पुढं.
चला, लहान लेकरांना करू नका. नाही काय पटात खाता.
लगा हे काय चाललंय?
असं आहे सगळं.
असं आहे, असं आहे.
हे प्राकृतिक आहे का नैसर्गिक आहे?
प्राकृतिक आहे ते. कृत्रिम आहे.
कृत्रिम. वाव,
अरे शूटिंग तरी कर, काय काय करतो.
अश्मयुगीन काळात आल्यासारखं वाटतंय मला.
ऋषीमुनी. हा.
अरे 100-200 वर्षापूर्वी ऋषीमुनी होते काय?
हो. मग
त्यांच्यापासून सगळं चालू आहे.
अरे पण ते फार पहिल्यापासून ऋषीमुनी होते.
गुरु दीक्षा कशी भेटायची? अरे गुरु दीक्षा कशी भेटायची, अशी भेटायची पहिले.
100-200 वर्षापूर्वी. वाव, चला पुढं. हे काय आहे?
गणपती लिहिलंय हो.
महर्षी कणाद आहे.
अरे पण ही आयडिया मस्त आहे राव, असं पुण्या मुंबईच्या जवळ करायला पाहिजे, धंदा होईल गव्हर्नमेंटचा.
आहे की तिकडं आहे ते
कुठे शिवसृष्टी का?
शिवसृष्टी आहे. परत अजून त्या बघ तिकडे काहीतरी आहे बघ कुठलं तरी.
अरे हो, त्या शिवसृष्टी तिकीट काय आहे? 500 रुपये.
अरे अरे मी तर असा उलट्या डोक्याचा आहे, आईच्याने पुण्यात जे आहे ते बघितलंच नाही आतापर्यंत, शिवसृष्टी बघितलं नाही अजून, बाकी काहीच नाही बघितलं, आणि कोल्हापूरला आलोय.
लोडाय.
<laughs>
अरे तुम्हाला फक्त माझे पुण्य आहे.
तुमची ना.
हा.
मित्रांनो, यांनी सिमेंटची गुफा टाईप बनवलेली आहे कृत्रिम, पण एकदम म्हणजे ऑथेंटिक फील येते. म्हणजे खरंच आता आम्ही तर अजून बघितलं नाही, आता मला वाटतं 5% नसेल झालं बघितलेलं, पण चांगली फिलिंग येते. म्हणजे खरंच पैसे दिलेले वसूल आहेत असं म्हणायला काही अडचण नाही. एकदम मस्त फील येते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बिना एसीचं थंड वातावरण आहे. <laughs>
थंड आहे ना, गार लागतंय.
मग काय,
वा, हवा नाही पण इथं गार लागतंय.
पुणे हो
सुअरच्या दाताचं म्हणजे डुकरांच्या दाताचं मोठं इतकं गदळ आहे त्या रामबाबाच्या. ते त्या काळात ते काळात घालायचे, त्यांनी बरेचसे आजार म्हणजे ते बरे झाले.
दैत्य.
वळण औषधी वृक्ष पशु पक्ष्यांसी सर्व वरेही.
जुन्या काळातील ऑपरेशन.
त्या किडनी हातात घेऊन परत ठीक आहे.
हम्म.
गडी म्हणतात ह्याच्यात जुनं दाखवलेलं गेलेलं आहे, पण ह्याच्यात नवीन तर काय वाटणार. इथं आम्हीच म्हशी वळायला जात होतो, गाया वळायला जात होतो, आणि तीच दाखवलं इथं गाया वळताना पोरं
हे आम्ही रोजच करत होतो बघा गावाकडं.
जुन्या जखमेवरलं मीठ चोळायचं काम केलंय.
जखमीवरच मीठ चोळीत.
जखमेवर मीठ चोळायचं काम केलं.
पडायचा 10वी पर्यंत तो अनुभव घेतला बघा, 10वी पर्यंत. पाणी पिऊन आहे.
पाणी डोक्यावर आणायचं.
हा.
राईट वाटतंय ना जुन्या काळातलं घर असल्यासारखं.
पहिले पोरं गणगेन ते
वाव.
साड्या साड्या बघ मामा डमरून ते.
मित्रांनो, आता जवळजवळ एक तास झाला आम्ही फिरतोय इथं आणि विषय काय आहे की मला हे सांगलं की अतिशय काम आम्हाला आवडलं आणि जुन्या काळाची काय परिस्थिती असेल हे एकदम ह्या चित्रांकडे बघून समजून येते. तर मला हे म्हणायचंय की बुवा आपण गड कल्याणला जर असं केलं डेव्हलप तर काय नाही होऊ शकत का? आता काही देशांमध्ये काहीच त्यांच्याकडे इतिहासकालीन घटना नाही, तरी पण ते पर्यटनावर कितीतरी बिझनेस करू शकतात. तर आपल्याकडे सर्व असताना सुद्धा आपल्या भारताची किंवा महाराष्ट्राची अशी परिस्थिती आहे, हे जरा वाईट वाटतं. म्हणजे हे आता हे जुन्या काळातली हे जीवनशैली दाखवूनच त्यांनी म्हणजे जुन्या गोष्टींचा उजाळा केलेला आहे. तर आपल्याकडे तर असा भयंकर मोठा इतिहास घडलेला आहे, याच्यावर जर गव्हर्नमेंटने काम केलं तर भरपूर काही होऊ शकतं. मान्य करतो की इंग्रजांनी हे सगळं पाडलेलं आहे पाहिजे तसं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे गड किल्ल्यांची अवस्था राहिलेली नाही, पण ते जसं होतं तसं आपण करू शकतो का? करू शकतो ना नक्कीच. त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करून किंवा त्या काळी कसं चित्र असेल हे इतिहासकालीन पुस्तकामध्ये लिहिलेलं तर असेलच नक्की, तर तसं चित्र आपण परत तयार करू शकतो. पण आत्ता जी गडकिल्ल्यांची कंडिशन आहे ना, कुठं दगड पडायला लागलेत, कुठं ही इतकी वाईट कंडिशन आहे गडकिल्ल्यांची, त्याच्यापेक्षा नक्कीच आपण एखादं चांगलं चित्र तयार करू शकतो असं मला वाटतं. तर जे ज्यांना वाटायला पाहिजे त्यांना तर काहीच वाटत नाही आणि आमच्यासारख्यांना वाटून काहीच होत नाही. आता विषय काय होतोय की ही आहेत गडी सगळे माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आणि ह्यांना काही गोष्टी तर रिलेटेबल वाटतात जे की मला वाटत नाहीत. उदाहरणार्थ मोठ्याने पाणी भरणे किंवा बैलाचा ना आमचा इतकं जास्त संबंध आला नाही, तर ह्यांना काही गोष्टी रिलेटेबल आहेत जुन्या काळातल्या. तसं मला म्हणजे आता अजून एक टेक्नॉलॉजीशी जास्त रिलेटेबल आहे, तर मला ही गडी येड्यात काढतात, हे काही खेळ सांगत आहेत ती मला समजतच नाहीत की बा असा खेळ कधी मी खेळलो होतो, आणि हे म्हणतात का हे मी खेळलो होतो.
बाबा हे काय हे काय वारी मागाय, वारी वारी मागाय.
भिक्षाम देही. वारी.
सगळं गावाचंच वातावरण तयार केलंय, म्हणजे कसं वातावरण असेल 100 ते 150 वर्षापूर्वी. होय मामा, किती वर्षापूर्वीचा जुना काळ असेल बरं हे असं वातावरण?
हे आता 20-30 वर्ष आता बी आहे की चालू.
20-30 वर्षापूर्वी?
10-20.
25 25-30.
अरे कुठलं जाऊ आता बी चालू आहे आता गावाकडे नाही यात्रेला.
गावाला कणकीच आहेत की अजून?
अरे नाही लका, असं वातावरण कुठं दिसतंय
हा ही नाही तर
अरे कर्नाटकमध्ये असलंच असलीच गाडी
तुला?
अरे कर्नाटक नाही, आमची तर सप्त्याला असतं ही ही सेम.
ते भविष्य बघायला
असं असं ही वडीत येत.
हा
असं म्हणतो
काय हे रथ आहे का आमच्याकडे अजून मी वरतीच.
हे भविष्य बघायची पप्पाची तिकडं वाईट ना रे वाईट.
हा
आई शपथ, गडी म्हणते तर अजून 7 पॉईंट आहेत बघायला ना, आमचं तर पहिल्या पॉईंटलाच हवा टाईट झाली बघ. <laughs> लयच कटाळा आलाय. संध्याकाळपर्यंत होईल का नाही?
तिथे जेवण खाऊन करून जावं लागेल आपल्याला. ते चौकटी बघा सुतार.
तिकीट यायला 50 पोलीस
व्हिडिओ मारला मग असं मी बंद्या
मी म्हणलं ना गुळाची चव गाढवाला नसते, ती बरोबर उदाहरण लागू होते.
गुळाचं गाव नाही गावाचं.
आता मेन म्हणजे हे सगळं खोल नाही, खोल नाही वाटतं एवढं, तरी सुद्धा ते आरशामुळे तसं दिसतंय.
नाही नाही, असं वाटतं इकडं रस्ता आहे तिकडून हे असं वाटतं.
अरे असं वाटतं लयच माणसं उभं राहिलेत का 10-15. हा म्हणे.
नाही नाही, ते दोघं तिघं दिसायले,
बुलबुलैया बुलबुलैया. अरे काय कळत नाही, इकडं बी मीच आहे, इकडं बी मीच आहे, काय कळत नाही.
रस्ता कुठे आहे?
असं वाटतंय, असं लांब बघितलं ना असं वाटतं लय 7-8 किलोमीटर लांब आहे का काय. अरे अरे कुठे आहे? अरे काय दिसत नाही.
इकडे इकडे.
अरे कुठे आहे रस्ता? हाय हाय. आयला खरंच मी पुढं हात करून चलतोय म्हणून आयच्यानी रस्ताच मिळाला का नाही. इकडे
शुभम बाबा.
Amazing experience. Wow मित्रांनो, कनेरी मठला आला तर इकडे नक्की अरे.
काय दिसत?
अरे अरे संपलंय म्हणे इथं. आला कला कला.
इकडे येऊ ना के.
माणूस रिवर्स जातो इकडं.
कुठे आहे?
एक कुठे गेलं?
किती जेव घातली तिकडे लांबली?
काच एकदम स्वच्छ असल्या ना तर कळणारच नाही.
हा, चला. ए!
ते हात लावला. शिवून हात लावल्यावर पण ते पुढे ते.
अरे मला खरंच मला दोनदा तीनदा रस्ता चुकलो मी, काय कळत नाही. यस, इकडे नाही काय एंडे
तुम्हाला म्हणलं हे आतमध्ये आतमध्ये भूल बनाय म्हणले असं.
आयला पहिल्यांदा आरसा महल बघतोय गाड्या मी. खालवर काश मी इतका जाड असतो आरशात का होईना, पण बघाय भेटलं मला जाड जुड.
एक पायाचे आणि दोन बिना पायाचे.
वा यस, वा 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 वा, कसा जाड जोड गडी आलाय वजनदार.
लोक किती आहे सांगितलं बघितला हो ना किती जोरदार
अरे शुभम, 20 रुपये गेले तिकडे आला की नाही?
कॅमेरामध्ये काय म्हणतो वीज वसुली माझं आणून गेला आपला आतमध्ये.
20 रुपये वसूल.
शेवटी तिथून 4 वाजता कनेरी मठामधून निघलो. तर तसं म्हणा त्यांची 100-200 वर्षापूर्वीची जीवनशैली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही काय सगळं तिथले पॉईंट कव्हर नाही केले का तर आम्हाला पण पुढं जायचं होतं. आणि विषय काय होता की 100% तिथं जो सिटीमधली लाईफ जगलाय ना त्याला ती म्हणजे वेगळं वाटू शकतं किंवा हे वाटू शकतं. आता तिथं जी जीवनशैली दाखवली होती ना, तर आमचे गडी म्हणायचे लगा हे तर मी केलंय, म्हणजे कुठं मोठ चालवताना दाखवलंय, कुठं पेरताना दाखवलंय, कुठं गुरं वळताना दाखवलं, किंवा जुन्या काळातील कसं गाव सिस्टीम होती, शेतकरी सुतार म्हणजे असे जुने काळात काय सिस्टीम होती ते सर्व दाखवलंय. आणि आमचे सगळे गडी गावकडचेच असल्यामुळं त्यांना त्यात नवीन असं काहीच वाटलं नाही. त्याच्यामुळं त्यांचा फीडबॅक आहे तर त्यांचा फीडबॅक ओके ओके आहे, पण मला वाटतंय 100% तुम्ही एकदा जरी ओके ओके असलं तरी बघायला पाहिजे का तर बघायला पाहिजे एवढं नक्की. इथून आता मस्तपैकी रस्त्यात चालता चालता इस्लामपूरचा कारखाना लागतो, तर इथं आलो होतो का तर आमच्या दाजीचे रिलेटिव्ह आहेत, त्यांना भेटायला आलो. तर म्हटलं ठीक आहे चला जाऊ भेटून, बरेच दिवस झालं ऊस पण खाल्लेला, ऊस पण खातो. आणि आता मस्तपैकी भेट झाली, आता निघायचंय. ऊस आणलाय आमच्या दाजींनी, जवळून काढ.
हा.
तुम्हाला कसं गाडीवर असते का कसं असतं? एका
चक्क एक वर्षानंतर ऊस खातोय, पण बरं वाटतंय जरा. ऊसाचा रस खाण्यापेक्षा हे बरं जरा बरं वाटतं. हा चेष्टाच उडत देत का माझी ऊस खाताना बघून.
तुमचं कसं कारखान्याकडे असतंय का?
आता वाजले 7 आणि आम्ही निघालो तर विट्याजवळ बाळूमामाची 7 नंबरची पालखी आहे, तर तिथं जायचंय. तिथं आरती दर्शन वगैरे घ्यायचंय आणि तिथून पुण्याला जायचंय. तिथं का जायचंय पण काय विशेष?
7 नंबर पालखी आहे बाळूमामाचीच, म्हणजे तिथं जे पालखी तिथं 7 नंबरची पालखी आहे. त्यासाठी आपल्याला दर्शन घ्यायसाठी आरती होईल, दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आपण पुण्याला प्रस्थान करूया.
ते बोकड देत म्हणजे
अरे पण आता जिल्ह्याला गेलो तालुक्याला जायची गरज आहे का?
चाललं वाटत समोर.
चाललं तू वाटाला आहे म्हणून आपल्या
<laughs> असं आहे का?
तिकडून रोड बी तसला आडमुठा आहे, ट्रॅफिक बी लागण्यापेक्षा आपलं रोड चांगला आहे, ट्रॅफिक आहे, दर्शन होईल मस्तपैकी.
नाही, इकडून ट्रॅफिक नाही, रोड चांगला आहे मस्त.
म्हणजे
बाळूमामाचा स्वाद भेटेल.
हा
ओके ओके ओके, ठीक आहे, चालतंय. ठीक आहे, असं फुकटची गाडी असली असं असतं. त्याच्यामुळे मित्रांनो फिरत जा, स्वतःची गाडी घेऊन, भाड्याची गाडी घेऊन नाही. <laughs>
काय काळा खाल्ल्यात रे बाबा.
अरे गाडी जरी तुझ्या तरी आम्हाला सीएनजी आम्हाला भरायचं आहे.
अरे आमच्यामुळं ते तुला कळलं पुण्यात काय काय बघायला आणि बाहेर काय काय असतं. आता जातो दान शेवटी माझ्या शिर्डीला 50 वेळा गेलाय, पण एक बार पाया पडा ना साईबाबाच्या.
हा हा बघ यार किती.
अरे अरे खरं सांगतो, आयुष्यभर मी 5 वेळा शिर्डीला जाऊन आलो असून पण प्रत्येक वेळा इतकी गडबड माझ्या माग
हा
त्र्यंबकेश्वर. अरे मी काय करतो माहिती का, कस्टमरची तर उतरन का त्या कस्टमरच्या आधी मी पाया पडून येतो.
सुचलीच नाही. नाही, त्र्यंबकेश्वरला मी 3-4 वेळा जाऊन आलोय, भीमाशंकर वरून बी जाऊन आलोय, पण शिर्डीत मला योगच नाही आला कधी पाया पडायचा.
आता मी आज चाललोय उद्या, उद्या उद्या चाललोय आता मी उद्या. हा आधी मिनिट.
आता वाजले 10 आणि आपल्याला इथून किती आहे पुणे?
200.
200 किलोमीटर आहे पुणे. एक गाडी CNG राहिलाय आणि मला वाटतंय <laughs> CNG तर काय भेटणार नाही, तर आता डायरेक्ट पेट्रोलवर जाऊन देवा साताऱ्यापर्यंत किंवा पुण्यापर्यंत म्हणलं तरी काही अडचण नाही. का तर रात्रीचं CNG भेटन का नाही त्याची गॅरंटी नाही. एक तर दिवसाचाच एवढा प्रॉब्लेम येतो ना, आता 10 वाजल्या, त्याच्यामुळे आउटसाईडचं CNG pump सगळं बंद झाल्यात. आणि आता बघू वाटत सापडलं तर ठीक आहे, नाही तर चाललो आता पुण्याकडेच. या पद्धतीने आपण नऱ्यामध्ये पोहोचलो आहोत 2 वाजून 25 मिनिटांनी.
550 रुपयाला. ठीक आहे.
नाही माझे कट झाले.
आणि किती खर्च झाला हो सगळा मिळून?
बघा, तुमचे 4800 होते, त्यातून तुमचे 1600 मायनस झाले,
6000.
6200 रुपये खर्च झाला.
बरोबर? मामा तुम्हाला 500 रुपये देणार, मी तुम्हाला 1650 रुपये देणार.
आणि सगळ्याच्या वाट्याला पैसे पैसे आले तर लगेच हिशोब लगेच क्लिअर, लगेच उद्यापासून धंदा, लगेच सगळी सुविधा चालू आहे.
ठीक आहे, तुम्हाला
पण मजा आली एकदम, नादखुळा.
500 500 रुपये झाला, 28 रुपयाचा डिस्काउंट सगळ्याला.
साताऱ्याच्या पुढं मित्रांनी गाडी घेतली, साताऱ्यापर्यंत मी घेतली, एकदम सुखरूप झोप झाली, काही अडचण नाही, मस्तपैकी.
आलं लक्षात? तुम्हाला जमा किती आता तुमच्या पैसे येणार पैसे किती?
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.